मार्गशीर्ष महिना. मार्गशीर्ष महिना म्हटलं की वेगवेगळे व्रत, उपवास, पूजन, धार्मिक विधी, वेगवेगळ्या ग्रंथांचं वाचन, पारायण हे आपल्याला पाहायला मिळतं. मग ह्या मार्गशीर्ष महिन्याचं महत्त्व काय आहे, मार्गशीर्ष महिन्यामध्ये काय केलं जातं आणि ते का करावं, त्याबद्दलची माहिती आपण करून घेऊया. नमस्कार, मी माधव शुक्ल, madhav astrology या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. madhav astrology या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण हिंदू धर्मातील जी काही धार्मिक माहिती आहे, वेगवेगळे सण असतील, उत्सव असतील, त्याचबरोबर ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र या संपूर्ण घटकांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा उपक्रम आपण केलेला आहे. 2 डिसेंबर 2024 पासून 30 डिसेंबर 2024 पर्यंत हा मार्गशीर्ष महिना आहे. जसं श्रावण महिन्याला धार्मिकदृष्ट्या महत्त्व आहे, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्याला सुद्धा धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. श्रावण महिन्यामध्ये जसं आपण महादेवाचं पूजन करतो, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान श्री विष्णू व महालक्ष्मी देवीचं पूजन केलं जातं. मग यामध्ये कोण व्रत करतं, काही जण उपवास करतात किंवा काही जण धार्मिक विधी करतात, जसं सत्यनारायण पूजन असेल, ग्रहमक असेल, होम हवन असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे यज्ञ वगैरे असतील, ते यामध्ये केले जातात. किंवा काही जण वेगवेगळ्या ग्रंथांचं पठण करतात, वाचन करतात किंवा पारायण करतात, हे आपण पाहिलेलं असेलच. मार्गशीर्ष महिना विष्णू देवतेच्या व लक्ष्मी देवतेच्या पूजनासाठी खास मानला जातो. घरामध्ये सुखसमृद्धी यावी, सर्वांना चांगलं आरोग्य मिळावं, आर्थिक भरभराटी व्हावी यासाठी महालक्ष्मी देवीचे पूजन, त्याचबरोबर विष्णू देवतेचं पूजन केलं जातं. गुरुवारचे व्रत करतात, मग यामध्ये सकाळी किंवा संध्याकाळी किंवा शुभ वेळ पाहून हे गुरुवारचं लक्ष्मीचं व्रत केलं जातं. प्रमाणे सत्यनारायणाचं पूजन, सत्यनारायणाचं व्रत मार्गशीर्ष महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात केलं जातं. भगवान श्री विष्णूंचे जे काही अवतार आहेत, जसं प्रभू श्रीराम आहेत, त्यानंतर श्रीकृष्ण, श्री विठ्ठल आहेत, विठ्ठल पांडुरंग आहेत, ह्या देवतांचं पूजन, त्यांचे धार्मिक विधी मोठ्या प्रमाणात केले जातात. या मार्गशीर्ष महिन्यामध्येच दत्त जयंती असते, त्यामुळे दत्त महाराजांची उपासना ही मोठ्या प्रमाणात केली जाते. मग यामध्ये दत्त महाराजांचं पूजन असेल, जप असेल किंवा गुरुचरित्राचं पठण, वाचन या मार्गशीर्ष महिन्यामध्ये केलं जातं, ते खूप लाभदायक असतं. मार्गशीर्ष महिन्याच्या सुरुवातीला श्री खंडोबाचं नवरात्र असतं. म्हणजे ज्यांचं कुलदैवत खंडोबा आहे, जेजुरीचा खंडोबा असेल किंवा पालीचा खंडोबा असेल, त्यांच्या घरी आपल्याला हे खंडोबाचं पूजन पाहायला मिळतं. श्री खंडोबाचं पूजन, ते देव बसवणे, त्याचं पूजन, आरती ह्या वेगवेगळ्या उपासना आपल्याला त्यामध्ये पाहायला मिळतात. तर असा मार्गशीर्ष महिना खूप धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे, खूप शुभ मानला जातो. सर्वांनी ज्यांना शक्य आहे त्यांनी भगवान विष्णू, महालक्ष्मी आणि दत्त महाराजांची उपासना ही मोठ्या प्रमाणात करावी, जेणेकरून तुमच्या घरात सुखसमृद्धी, सर्वांना चांगलं आरोग्य, त्याचबरोबर आर्थिक भरभराट व्हावी ही प्रभू विष्णू चरणी आणि महालक्ष्मी चरणी प्रार्थना करून त्याचा लाभ सर्वांनी घेतला पाहिजे. धन्यवाद.